नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज बनवूया साधं सोपं असं तुरीच्या डाळीचं पौष्टिक आणि खमंग फोडणीचं वरण. तर यासाठी इथे एक छोटी वाटी तुरीची डाळ घेऊया. तर डाळीला स्वच्छ धुवून घेऊया. आता या धुवून घेतलेल्या डाळीमध्ये पाणी टाकूया. यामध्ये एक चिरलेला कांदा तसेच दोन छोटे टोमॅटो, हळद आणि चिमूटभर हिंग टाकूया. तसेच डाळ मऊसर शिजण्यासाठी साधारण एक टेबलस्पून तेल टाकूया आणि या डाळीला मंद आचेवर पाच ते सहा शिट्ट्या काढूया. तर अशा रीतीने आपली ही डाळ इथे शिजून झालेली आहे. आपण याला फोडणी देऊया. तर फोडणीमध्ये सर्वप्रथम आपण कढीपत्ता आणि त्यानंतर जिरे व मोहरी टाकूया. यानंतर ठेचलेला लसूण आणि हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया. आता यामध्ये साधारण एक पळी डाळ टाकून झाकण लावूया. असे केल्यामुळे डाळीचा सुगंध आणि स्वाद टिकून राहतो. आता यामध्ये उरलेली डाळ टाकूया आणि हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. तर साधं सोपं असं हे फोडणीचं खमंग वरण गरमागरम भातासोबत खाण्यासाठी फारच छान लागतं. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया. तर या वरणाला एक उकळी येऊ देऊया. इथे वरणाला छानशी उकळी आलेली आहे. तर असं हे तूर डाळीचं खमंग वरण खाण्यासाठी पूर्णतः तयार आहे. आपण इथे गॅस बंद करूया. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे ही. आपण घरी अवश्य ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक शेअर करा. तसंच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.